सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद येथे भव्य शरद कृषी महोत्सवचे 15 फेब्रुवारीपासून 19 फेब्रुवारीपर्यंत डॉक्टर नितीन सावंत विचार मंचच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले आहे. या शरद कृषी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लोणंद पालखी तळावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून मंडप उभारणीच्या कामास प्रारंभ करण्यात आलाय. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या या कृषी प्रदर्शनात 15 रोजी कृषी दिंडी काढून सुरुवात करण्यात येईल. तसेच या दिवशी पीक स्पर्धा, गाय, बैल, म्हैस, रेडा आदी प्राणी संवर्गातील स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. तर दिनांक 16 रोजी महोत्सवाचे खासदार शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. याच दिवशी महाराष्ट्र माझा हा शाहीर राजेंद्र कांबळे कडुसकर यांचा पोवाड्याचा कार्यक्रम सादर होणार आहे. तसंच भाजीपाला वर्गीय पीक स्पर्धा होणार आहे. या महोत्सवात तिसऱ्या दिवशी 17 रोजी सिने अभिनेत्री क्रांतीनाना माळेगावकर यांचा महिलांसाठी खास आकर्षण असलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम सादर होणार आहे. तर ऊस या पिकाच्या आणि शेळी, मेंढ्या, घोडा, पक्षी यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या महोत्सवात चौथ्या दिवशी 18ला महाराष्ट्राची गौरवगाथा हा कार्यक्रम, फुले आणि केळी या पीक स्पर्धा तसेच महोत्सवाचे मुख्य आकर्षण असलेल्या खिल्लार जातीच्या देशातील सर्वात उंच 41 लाखांचा बैल आणि तब्बल 6 किलोचा कोंबडा शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. तर पाचव्या दिवशी 19 रोजी या महोत्सवाचा समारोप होणार असून तत्पूर्वी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण समारंभ होणार आहे.
या शरद कृषी महोत्सव लोणंद याचं दिनांक 15 रोजी सुरुवात होत आहे आणि 5 दिवस चालणारा हा शरद कृषी महोत्सव हा सोमवारी संपन्न होतोय. तरी देखील आज या ठिकाणी याची पूर्ण तयारी सुरू आहे आणि दिनांक 16 रोजी दुपारी 2 वाजता देशाचे नेते आदरणीय खासदार पद्मविभूषण श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कृषी महोत्सवाचं उद्घाटन संपन्न होणार आहे. त्यावेळेला खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, त्याचबरोबर आमदार रोहितदादा पवार आणि सातारा जिल्ह्यातील माजी पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील या ठिकाणी, त्याचबरोबर माजी पालकमंत्री आमदार शशिकांतजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी दिनांक 16 फेब्रुवारी दुपारी 2 वाजता या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.